अंबड पोलीस ठाण्यामध्ये 2018 पासून गंभीर गुन्ह्यामधील दाखल आरोपी दीपक जामराव पाटील, वय वर्ष 48, राहणार पिराचे बोरखेडे, चाळीसगाव, जिल्हा जळगाव याला अखेर नाशिक गुन्हा शाखा युनिट 2च्या पथकानं शिताफीनं अटक केली आहे. तब्बल 8 वर्षांपासून फरार असलेल्या या आरोपीला पकडून न्यायालयासमोर उभं करण्याचा पोलीस दलाचा प्रयत्न अखेर यशस्वी ठरला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार ही महत्त्वाची कामगिरी पार पडली. अंबड पोलीस ठाण्यामध्ये दीपक पाटील यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला होता. तब्बल 8 वर्ष तो फरार होता. गुन्हा शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना दीपक पाटील नाशिकमधील विकास लॉज, दूध बाजार, भद्रकाली या ठिकाणी वास्तव्यास असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करण्यात आलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, पोलीस हवालदार सुनील आहिरे, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले आणि तेजस मते यांनी तातडीनं आरोपीला पाठलाग करून पकडलं. अत्यंत शिताफीनं आरोपीला अटक करून पुढील तपासासाठी अंबड पोलीस ठाण्यामध्ये ताब्यात देण्यात आला आहे. गुन्हा शाखा युनिट 2च्या पथकानं ही कामगिरी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांनी गंभीर गुन्ह्यातील फरारी आरोपींचा शोध घेण्यासाठी सूचना दिल्या होत्या. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल कुंजाळ, Nashik रोड.